आरक्षण आल्यानंतर तीन दिवसापूर्वी भिवंडीमध्ये एकवीस जिल्हा परिषदेच्या गटातील सर्व प्रमुख नेत्यांची एक बैठक भिवंडीत घेतली. त्याच धर्तीवर आज पंधरा जिल्हा परिषद गटातल्या सगळ्या प्रमुख नेत्यांची बैठक शहापूरमध्ये घेतली. ह्याचं कारण असं आहे की येणारी ही जिल्हा परिषदची निवडणूक कशा पद्धतीने आपण लढली पाहिजे, ह्याच्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी प्रदेशाध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये एक बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना सूचना दिल्या की आपण महायुतीमध्ये सरकार चालवत आहोत आणि म्हणून खालच्या निवडणुका ही महायुतीमधून लढल्या गेल्या पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. खालच्या स्तरावर तुम्हाला निर्णय घेण्याचे आम्ही अधिकार देतो, पण खालच्या स्तरावर या सगळ्या गोष्टींची शहानिशा करून सन्मानपूर्वक महायुती कशी होईल या दृष्टिकोनातनं तुम्ही प्रयत्न करा. आणि त्याची चाचपणी भिवंडीमध्ये आणि शहापूरमध्ये आम्ही सर्व सहकार्याने केलेली आहे. प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये असलेली महायुतीतल्या प्रत्येक घटक पक्षाची काय परिस्थिती आहे ह्याच्यावर आम्ही आमच्या स्तरावर चर्चा केली. त्यानंतर सन्माननीय प्रकाश पाटील हे माझ्याकडे एक दहा दिवसापूर्वी आले होते. त्यांनी युतीच्या चर्चेबाबत माझ्याशी सुतोवाच केलं होतं, तेव्हा आरक्षण पडलं नव्हतं आणि आता आरक्षण पडलेलं आहे. युतीची चर्चा जेव्हा सुरू होईल तेव्हा आपल्या हातामध्ये पूर्ण ग्राउंड लेवलची परिस्थिती असली पाहिजे, याच्यासाठी कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत की शहापूरच्या पंधरा पंधरा जिल्हा परिषद गटामध्ये एकंदरीत महायुतीची राजकीय परिस्थिती काय आहे त्याची माहिती भारतीय जनता पार्टीच्या स्तरावर करण्याच्या सूचना सगळ्या सहकाऱ्यांना दिलेल्या आहेत. तशाच भिवंडीतही सूचना दिलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी महायुतीमधून ही जिल्हा परिषदची निवडणूक लढण्यासाठी सकारात्मक आहे. सन्मानपूर्वक महायुती होईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. कारण मुख्यमंत्र्यांची जी भूमिका होती तीच भूमिका घेऊन प्रकाश पाटील माझ्याकडे येऊन त्यांनी मला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका त्यांनी सांगितलेली होती. त्यामुळे आता कार्यकर्त्यांच्या जिल्हा परिषद गटवाईज मंथनातून जी काही चर बाहेर चर्चा येईल त्या अनुषंगाने पुढची चर्चा आमची सुरू होईल.